मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्याला माहीत होतं की कापूस आणि सोयाबीन अनुदानसाठी जे आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना KYC करावी लागणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना मी गेल्या व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं होतं की KYC कोणी कोणी करायची आहे किंवा KYC कशी करायची किंवा कुठं करायची. यामध्ये बरेच ऑप्शन होते. तुम्ही आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती सुद्धा जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने KYC करू शकत होता किंवा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन कृषी सहाय्यकाकडे सुद्धा जाऊन KYC करू शकत होता. यामध्ये सुद्धा बरेच प्रॉब्लेम येत आहेत. जर तुम्ही सेल्फ म्हणजेच आपल्या मोबाईलवरती KYC करत असाल तर आधार सर्व्हिस not responding अशा प्रकारचा एरर जे आहे ते आपल्याला बघायला मिळतं आहे. आता त्याला कारण असं आहे की आधार सर्व्हिस आधारचा सर्व्हर हा कंटिन्युअसली बिझी असतो, जसं की आधार अपडेशन, विविध योजनांची KYC, त्यामुळे आणि अनुदान आणि सोयाबीन कापूस अनुदानासाठी सुद्धा KYC कंपल्सरी केल्यामुळं त्या सर्व्हरचा लोड वाढलेला आहे आणि हा लोड जो आहे तो सारखा सारखा वाढल्यामुळं आधार सर्व्हर जो आहे तो सारखा सारखा डाऊन होत आहे. तर त्याला पर्याय काय आहे? तर त्याला पर्याय हाच आहे की तुम्ही जाऊन जो आहे तो बायोमेट्रिक पद्धतीने KYC करणे किंवा आपले जाऊन फिजिकली डॉक्युमेंट घेऊन आपले कृषी सहाय्यकाकडे जाऊन KYC करणे. तरीसुद्धा ही वेबसाईट जी आहे ती हळूहळू चालत आहे. दिवसा ही वेबसाईट जी आहे ती जास्त लोड असल्यामुळं U I D service not responding अशा प्रकारचा एरर येऊन वेबसाईट डाऊन होते. पण ही वेबसाईट जी आहे ते सकाळी किंवा संध्याकाळी व्यवस्थितरित्या चालते. तर त्यावेळेस जे आहे तर ज्या आपल्या शेतकऱ्यांना तिथं फिजिकली जाऊन शक्य नाही अशा शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलवरती सुद्धा आपण KYC करू शकणार आहेत. आता जर तुम्हाला KYC करायची असेल आपल्या मोबाईलवरती तर आपण एकदा छोट्या आणि एका मिनिटामध्ये ही KYC करू शकता. तर ती KYC कशा प्रकारे करायची यावरतीच हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा वेबसाईट जी आहे ती आधार कार्डला रिस्पॉन्ड करत नाही ती दिवसा, तर तुम्ही दिवसातनं दोन तीन वेळेस चेक करत राहा. जेव्हा केव्हा ही वेबसाईट चालेल त्यावेळेस आपली KYC करून घ्या. शक्यतो वेबसाईट सकाळी कधी कधी दहापासून जे बंद होते ते दुपारी एक दोन वाजेपर्यंत आणि मधीच अचानक दोन चारच्या आसपास वेबसाईट सुरू होते, त्यानंतर आठ नऊ वाजेपर्यंत ही वेबसाईट तोच एरर हमेशा दाखवते. तर तेवढ्याच आपण जेव्हा कधी आपल्याला वेळ बसेल तेव्हा चेक करत राहा की आधार कार्डचा सर्व्हिस जो आहे तो ऑनलाईन आला आहे का सर्व्हर, आणि आपली KYC करून घ्या. आता मी सुद्धा दोन दिवस झाला हप्त्यात होतो KYC साठी, तर मला एक छोटासा चान्स जो आहे तो KYC साठी सापडला आणि त्यावरतीच हा व्हिडिओ आहे की जर तुमची वेबसाईट सुरू झाली तर कशा प्रकारे न चुकता ही प्रोसेस करायची आणि जर चुकाल तर तुम्ही अनुदानपासून मुकाल. त्यामुळे न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न चुकता KYC कशी करायची परिपूर्ण, कारण आता KYC केल्यानंतरच आपल्याला सोयाबीन आणि कापसाचं जे काही अर्थसहाय्य अनुदान आहे ते मिळणार आहे. आणि आता मिळण्याची तारीखसुद्धा बदललेली होती, त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ आहे. आता त्यांनी नवीन तारीख जाहीर केलेली आहे एकोणतीस, आता ले लांब नाही आहे, आज सत्तावीस अठ्ठावीस तारीख आहे.
आज अठ्ठावीस तारीख आहे, उरलेत फक्त काही तास. तर बघूया आपली KYC आपण आपल्या बाजूने परिपूर्ण असणं आवश्यक आहे. त्यामुळे KYC कशी करायची ती पाहून घ्या आणि आपली KYC करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. बरेच लोक व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होत आहेत आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्याचे स्क्रीनशॉट, फोटो, प्रश्न मांडत आहेत आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं घेत आहेत. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ हा मी स्क्रीन रेकॉर्डिंग केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला सांगेल कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपल्याला KYC करायची. मित्रांनो, वेबसाईटची लिंक जी आहे ती आपण खाली दिलेली आहे. वेबसाईटवरती जाऊन या वेबसाईटला आपण व्हिजिट द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला डिस्टंबर स्टेटस या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तिथं तुम्हाला आधार कार्ड टाकण्यासाठी ऑप्शन आहे. आपण दोन पद्धतीनं बायोमेट्रिक करू KYC करू शकतो, तसेच ओ टी पीसुद्धा KYC आपण करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे की आता आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा फिल करायचा आहे आणि ओ टी पी ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे आणि गेट आधार ओ टी पी ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. कारण आपण मोबाईलवर O T P K Y C करतोय तर आपण ओ टी पीनंच करू शकतोय. बघू शकता आता आपल्याला के ओ टी पी सक्सेसफुली पाठवलेला आहे आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आणि आपल्याला एस एम एस प्राप्त झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो ओ टी पी जो आहे तो इथं एंटर करायचा आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला तिथं सबमिट या ऑप्शनला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे, तरच ओ टी पी सक्सेसफुल होईल. गेट डेटा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक मॅसेजसुद्धा येईल की तुमची इन्फॉर्मेशन जी आहे ती successfully O T P verify झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक नवीन पोर्टल उघडेल. जसं की पी एम किसानच्या पैशासाठी जसं पोर्टल दिसत होतं तशा प्रकारचं तुम्हाला एक पोर्टल दिसेल. त्यामध्ये पर्सनल डिटेल्स आणि तुमची ई पीक पाहणीची डिटेल्स तिथं दिसेल. यामध्ये तुमचं आधार कार्डवरचं जे नाव आहे ते, तसंच आधार कार्डला लिंक्ड मोबाईल, त्यानंतर तुमचं KYCचं स्टेटस दिसू शकतो. बघू शकता इथं लिहिलं आहे की तुम्ही स्वतः केलेली आहे KYC, कुठल्या तारखेला केली आहे आणि कुठल्या पद्धतीनं O T P O T P submit केल्यानंतर तुमची KYC successfully झालेली आहे आणि तुमची प्रोसेस जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता तुम्ही जे आहे ते या अनुदानासाठी पात्र आहात, त्यामुळे आता तुम्हाला कुठेही प्रकारे जायची गरज नाही. तुमची KYC जी आहे ती सक्सेसफुली झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोपी पद्धत आहे, पण website Aadhaar service not responding या कारणाने शेतकऱ्यांना खूप परेशानी होत आहे. त्यामुळे तुम्ही कधी वेबसाईट ज्यावेळेस सुरू होईल, एकतर पहाटे किंवा एकतर सकाळी सकाळी, तेव्हाही KYC या पद्धतीने करून घ्या. आणि मित्रांनो, जर काही अडचण असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा, तिथं तुम्हाला माहिती वेळोवेळी तुमच्या प्रश्नाचे स उत्तरं जी आहे ती भेटत असतात. धन्यवाद. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा.